नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण पोहे न दळता न भाजता पोह्याचे पट्टी पापड बनवूया, तेही अगदी झटपट आणि चार ते पाच पट फुलणारे. तर हे पहा, हे आपले कच्चे पट्टी पापड आहेत आणि हे तळलेले आहेत. तर हे पहा, अशाच प्रकारे हे सगळे फुललेले आहेत. तर असे छान फुलतात. तर आज आपण हे अगदी सोप्या पद्धतीने पट्टी पापड बनवूया. पोह्याचे बॉबी पापड बनवूया. तर त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. तर हे पोहे आपल्याला गरम करून दळून वगैरे घ्यायचे नाही, तर अख्खेच पोहे आज आपण वापरणार आहोत. अगदी झटपट पापड तयार होतात अगदी सोप्या पद्धतीने. तर आता हे पोहे मी चाळून स्वच्छ करून घ्यायचे आणि इथे मी या चमच्यानं तीन चमचे असा पापडखार घेतलेला आहे. तर याला आमच्याकडे फुलखार म्हणतात. तर हा पापडखार मी तीन चमचे घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर शंभर ग्रॅमचे मी चार भाग करून एक भाग घेतलेला आहे, म्हणजे हा पंचवीस ग्रॅम आहे. आणि मीठ घेतलेलं आहे. तर मीठ कसं पापडखार घातल्यानंतर मीठ जर लागलं, आवश्यकता लागली, थोडंसं चाखून बघायचं पाणी, आणि लागलं तर मीठ घालायचं, नाही घातलं तरीही चालतं. आणि इथे मी या चमच्याने पाच चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, कारण आपल्याला पापड असे पिवळसर नको आहेत म्हणून मी जिरे घालणार नाही. तुम्हाला जर आवडत असतील तर जिरे घाला, पण जिरे घातल्यानंतर थोडासा पिवळसरपणा येतो म्हणून मी जिरे नाही घालणार. तर या पापडसाठी पाण्याचं प्रमाण पहा. इथे मी हे पोहे या डब्यानं मोजून घेतलेले आहेत. तर हा डब्बा गच्च भरून असे पोहे आहेत. तर पाणी पहा, तीस तीन वाट्यांना असं पाणी घ्यायचं, कारण जेवढ्याच तेवढं पाणी वापरायचं नाही, कमी घ्यायचं. तर आता पहा, डब्बा भरून पोहे आहेत, तर पाऊण डब्बा असं मी पाणी घेतलेलं आहे. तर एवढं प्रमाण अगदी पाण्याचं बरोबर होतं. तर आता आपण हे पाणी उकळायला ठेवूया. आणि पोहे याच्यात आपल्याला मिक्स करता यावे म्हणून थोडंसं अगदी मोठं भांडं वापरायचं. तर हे पहा, पाणी आपलं उकळलेलं आहे. तर याच्यात आता आपण हा पापडखार आणि आता हे पाणी उकळत आहे, कमी गॅस करायचा आणि तोपर्यंत आपण आता हे पोहे धुवून घेऊया. अगदी स्वच्छ असे पोहे धुवून घ्यायचे. तर आता पहा, पाणी चांगलं उकळलेलं आहे. तर आता आपण मीठ याचं चेक करायचं एकदा, आणि कमी जर वाटलं तुम्हाला तर मग थोडंफार मीठ घालायचं, आणि नाही वाटलं तर मीठ नसलं तरीही मस्त फुलतात. तर आता आपण याच्यात स्वच्छ धुवून घेतलेले पोहे घालूया.
आणि पोहे घातल्यानंतर एखाद्या कापडाच्या साहाय्यानं धरायचं आणि हे मोठ्या गॅसवर असे पोहे शिजवून घ्यायचे. तर हे पहा, उकळी यायला लागली की हे असं घट्ट घट्ट होतं आणि नंतर हे आपल्याला असे पोहे दिसतही नाहीत. अगदी आपण पोह्याचं पीठ करून टाकल्यासारखं आपल्याला दिसतं. तर असं मोठ्या गॅसवर थोडंसं घट्ट होईपर्यंत आपण असं हलवायचं, म्हणजे कसं पातेल्याच्या बुडाला लागत नाही. तर हे पहा, तीन ते चार मिनिट मोठ्या गॅसवर असं हलवल्यानंतर हे पहा इतपत असं घट्ट झालेलं आहे. तर आता आपण हे लाटणं असं पुसून घ्यायचं आणि मंद गॅसवर याला आपल्याला दहा मिनिट वाफवून घ्यायचं आहे. आता आपण मंद गॅस करायचा आणि पाच मिनिट असं झाकून ठेवायचं आणि पाच मिनिटानंतर एकदा लाटण्याच्या साहाय्यानं खालीवर करायचं आणि मग परत पाच मिनिट झाकून ठेवायचं. अगदी मस्त असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण याला परत पाच मिनिटासाठी असं झाकून ठेवूया आणि पाच मिनिटानंतर मग आपल्याला याला हलवून वगैरे असं घ्यायचं नाही, तर तसंच आपण याला झाकून एक तासभर थंड होण्यासाठी ठेवून देऊया, कारण याला कोमट ते थंड व्हायला एक तास लागल, तिथपर्यंत तसंच झाकलेलं ठेवायचं. तर आता पाच मिनिटांना आपण गॅस बंद करूया. तर पाच मिनिटही झालेलं आहे आणि आता मी गॅस बंद करते, कारण आता उघडून आपल्याला बघायचं नाही. असंच याला वाफ आलेली अशीच पातेल्यात ठेवायची, म्हणजे अगदी आपलं पस मस्त असं लोण्यासारखं पीठ आत शिजल्या जातं. तर आता आपण गॅस बंद करून तासभरानं याला पाहूया.
हे पण जवळजवळ एक ते दीड तास झालेला आहे आणि हे मिश्रण आता बऱ्यापैकी असं कोमट झालेलं आहे. अगदी थंड नाही झालेलं, कोमटसर आहे. तर आता आपण याला एका प्लास्टिकच्या पिशवीवर काढून चांगलं मळून घेऊया. आणि हे जे तुम्हाला काळं दिसतंय तर हे पापडखार घातल्यामुळं होतं, पण हे भांडं घासलं की सगळं आपोआप निघून जातं. आता हे सगळं आपण एका कागदावर असं काढून घेऊया. आता आपलं पीठ जास्त असल्यामुळं मी अर्धच घेतलेलं आहे, कारण सगळं जर घेतलं तर मग आपल्याला असं एकदम असं नरम करता येणार नाही. तर असं अर्ध अर्ध घेऊन आपल्या पिठाच्या प्रमाणावर असं मिक्स करायचं आता, कारण प्लास्टिकच्या कागदात अगदी सहज असं मिक्स होतं, जास्त वेळही नाही लागत. असं फक्त एकजीव मस्त असं करून घ्यायचं. तर हे पहा, एकदाच केल्यानंतर इतकं असं मऊ झालेलं आहे. तर अर्ध अर्ध करून मी सगळं पीठ असं मऊ करून घेतलेलं आहे. तर अगदी मऊ होतं. याचे आपण पापडही बनवू शकतो.
patti papad हाती बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी मी एवढंच पीठ असं बाहेर काढून घेतलेलं आहे. तर एका पापडाचंच मोठे असं पीठ घेतलेलं आहे. तर जसं लागेल तसंच आपण प्लास्टिकमधून पीठ बाहेर घ्यायचं, म्हणजे कसं
पीठ सुकत नाही, मग आपल्याला पटपट लाटता येतं. तर इथे पहा, कार्पेटवरच मी एक प्लास्टिकचं कागद घेतलेला आहे. पटपट असे पट्टी पापड होण्यासाठी असं लाटून घ्यायचं, कारण खालून वरून असं प्लास्टिक लावलं की फक्त एक साईडला असं खेचीत घ्यायचं. तर हे पहा, एवढा मोठा असा पापड मी लाटून घेतलेला आहे. असं जर ह्या ट्रिकनी जर केलं तर मग अगदी पटपट असे आपले पट्टी पापड तयार होतात. तर वरचं प्लास्टिक काढून घ्यायचं आणि हा आपला करंजी कापायचा चमचा असतो ना, त्यानं अगदी असं पटकन पट्टी पापड असे कापून होतात. तुम्हाला ज्या आकाराच्या पट्ट्या हव्या त्या आकाराच्या पाडायच्या. मी आपले मशीनवर जेवढे पापड असतात तेवढ्या मोठ्या मोठ्या पट्ट्या पाडणार आहे. तर हे पहा, अगदी छान असे पट्टी पापड तयार होतात. तर आता आपण हे एका प्लास्टिकवर टाकायचे किंवा कॉटनच्या कपड्यावर टाकले तरी अगदी अलगद निघतात. आणि मी इथे एका साडीवरच घालणार आहे. तर हे पहा, अगदी असे घ्यायचे आणि सगळे असे टाकायचे, कारण एक एक पट्टी पापड उचलत बसण्याची याला गरज नाही. तर असे सगळे एकदम असे निघतात आणि सुकल्यावर ते बरोबर अलग अलग होतात. तर हे पहा, अगदी मस्त असे आपले पट्टी पापड टाकून तयार आहे. तर अशा प्रकारे मी आता सगळे पट्टी पापड करून घेते.
तर हे पहा, पट्टी पापड आपले सगळे करून तयार झालेले आहेत आणि हे आजच्या दिवस आपण सावलीत सुकूया, उद्याच्याला उन्हात सुकूया. तर हे पहा, एक दिवस सावलीत आणि एक दिवस उन्हात मी असे पोह्याचे बॉबी पापड आपले वाळून घेतलेले आहेत आणि अगदी कुरकुरीत असे वाळलेले आहेत आणि पहा अगदी मस्त असे झालेले आहेत, अगदी छान होतात. तर आता आपण हे तळून पाहूया. तर हे पहा, तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण याच्यात पट्टी पापड घालूया. हे पहा, अगदी छान असे फुलतात. तर हे पहा, चार ते पाचच पापड आपले अगदी कढईभर असे झालेले आहेत आणि असेच हे फुलतात आणि चवीला तर याच्यापेक्षा छान लागतात. तर हे पहा, पट्टी पापड मी एवढे तळून घेतलेले आहेत आणि अगदी खुसखुशीत होतात आणि अजिबात याला तेल वगैरे अजिबात राहत नाही, अगदी खुसखुशीत, अगदी छ आणि चवीला तर त्याच्यापेक्षा छान लागतात. हे पहा, अगदी पापड आपण भाजल्यासारखे होतात कारण त्याला तेल वगैरे अजिबात धरत नाही. तर असे अगदी झटपट तयार होणारे पोह्याचे पट्टी पापड, कुठलंही मशीन लागत नाही आणि काही नाही. तर असे पट्टी पापड एकदा नक्की करून पहा. आणि आजची पट्टी पापडची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.